नमस्कार, मी आज kelyachi puri बनवणार आहे, कारण गवर गणपतीचे दिवस आहेत. अजून गवर नाही, गवर उद्या आहे, अजून गणपती आहेत. नैवेद्यासाठी काहीतरी लागतं ना दर दिवशी, लाडू, पेढे, मोदक, बर्फी. तर आज मी kelyachi puri बनवणार आहे. हे बघा, पुरीसाठी साहित्य काय काय घेतलं आहे. हा गूळ आहे, हे गव्हाचं पीठ आहे, ही केळी आहेत, 4 केळी आहेत. पण तुम्ही म्हणाली कशी कापलेली तुटलेली, तशी नाही, प्रसादीची केळी आहेत, ती फुकट कशाला घालवायची, मग त्याची प्रसादीच बनवायची. त्यासाठी हे साहित्य घेतले. आता ह्याच्यात काय टाकायचं, फक्त ही केळी बारीक करायची मिक्सरला सोलून, हा गूळ त्याच्यात टाकायचा, थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याच्यात भिजल एवढंच पीठ भिजवायचं.
कसलं पीठ आहे?
कसलं गव्हाचं पीठ हे काय, ते भिजल तेवढंच भिजवायचं त्याच्यात केळ्यात आणि गुळात.
हं, हं. एक वाटी पीठ घेतलं आणि आणि गूळ किती घेतलं आहे?
एक वाटीच घेतलं आहे मी, गूळ थोडासाच घेतला आहे, काय माझं मोजून मापून नाही.
हं, हं, हं. केळं गोडच असतं ना.
केळं गोड ना, जास्त अति गोड होईल ना, म्हणून थोडासा गूळ घेतला आहे.
हं, हं. हं. ज्याला ज्याच्या त्याच्या आवडीनुसार गोड घ्या गोड.
थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. हां, हे आता ह्याच्यात बारीक करून टाकायची, असं तुकडं करून. संचित हर्षल बाहेर खेळतायत. हे बघा, अशी हे मिक्सरला बारीक झाली की गुळ पण त्यात टाकायचा बारीक व्हायला. हां, एवढी बारीक करून घ्यायची. गुळ पण त्याच्यात टाकायचा. हे आता बारीक करून घ्यायचं आणि ह्याच्यात जेवढं पीठ भिजल तेवढंच पीठ भिजवायचं.
मीठ कधी टाकणार?
मीठ नंतर टाकायचं पीठ भिजवताना. हे बघा, केळं आणि गूळ मी बारीक करून घेतलं आहे ना मिक्सरला नाही. बघा, आता ह्याच्यात भिजल तेवढं पीठ भिजवायचं. ह्या घेऊन हे बघा, थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. आणि आपण जशा पुऱ्या करतो ना तशाच पुऱ्या करायच्या लाटून. आता ह्याच्यात ह्या केळ्यात आणि गुळात जेवढं पीठ भिजल तेवढं भिजवायचं, त्याला पाणी नाही टाकायचं.
सध्या तू एक वाटी घेतले ना?
एक वाटी घेतली, आता लागेल तर आणखी घ्यायचं त्याच्यात तेवढं.
हे बघा,
अजून लागतंय ते.
2 वाट्या घेतल्या. अजून आहे ना त्याच्यातलं वाटप ते केळांना. पीठ सुकं झालं पाहिजे, आपलं चपातीचं पोळीचं मळतो ना तसं, पातळ नाही, कारण पुऱ्या लाटून घ्यायच्यात आपल्याला त्या.
ह्या पुऱ्या किती 2-4 दिवस राहू शकतात का?
हां, 4 दिवस ठेवलं तरी राहणार, त्या खराब नाही होणार. याला आपण पाणी नाही वापरणार आता, त्याच्यात भिजल तसंच पीठ भिजवायचं तेवढंच. बाकी काय आपण टाकलंय नाही त्याच्यात, फक्त मीठ, गूळ आणि केळं.
2 वाट्या पीठ लागलं आहे.
अजून पण लागेल थोडं, अजून साप काढून घेतलंय नाही मी त्याच्यातलं वाटप. 4 केळी होती. हे बघा पीठ मळून झालं आपलं. म्हणजे याला मी तेल लावित नाही. बघा तूप, जरासं तूप लावायचं, तुपाचा हात फक्त. तेल का नाही लावीत, तेल लावलं की पुरी जड जाते पचायला, तेल त्याच्यात अधिक मुरतं. पण हे पीठ किती 2 वाट्या, नंतर मी अर्धी वाटी घेतलं पीठ, एवढं पीठ भिजलं याच्यात. हे बघा, हा ही वाटी 2.5 वाट्या झालं पीठ.
ही वाटी ना,
ह्याला तेल नाही लावायचं, आता थोडं मुरसं ठेवायचं, नंतर पुऱ्या लाटून शेकवायच्या त्याच्या.
म्हणजे 2.5 वाटी कणिक लागली,
हां, 4 केळी, थोडासा गूळ चवीपुरता.
4 केळी आणि हां गूळ किती 100 ग्राम असेल ना?
हां, 100 ग्राम नाही व्हायचा, कमीच होईल. आणि जरासं मीठ चवीपुरतं.
100 ग्राम. हां, केळी गोडच असतात ना आपली.
ह्या गोड होणार आता पुऱ्या मस्तपैकी,
मग किती दिवस, 5-6 दिवस पण राहू शकतात ते.
त्या खराब नाही होणार. ह्याला पाणी नाही लावलं आहे मी अजिबात, त्याच्यात भिजलं तर एवढंच पीठ भिजवलं आहे. हे बघा, हे थोडा टाईम असंच झाकून ठेवायचं आता.
किती वेळ ठेवायचं आहे आपल्याला हे?
आता 10 मिनटं ठेवायचं, नंतर पुऱ्या लाटायच्या पुऱ्या.
हां,
आता हे झाकून ठेवायचं. हे बघा पीठ भिजवून ठेवलं ना मी, 10 मिनटं झाले आता 4 गोळे करून घेतले. आता मी पुऱ्या लाटून घेते याच्यात. या वाटीन पुऱ्या काढणार, जास्त पातळ नाही जास्त जाड नाही, अशा लाटायच्या पुऱ्या. पिठाला तेल नाही लावलं मी, पीठ लावून आता या लाटणार.
चला हे बघा, जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, अशा लाटायच्या आणि आता तळायच्या. पीठ असं घट्टच मळून घ्यायचं, पातळ नाही मळायचं. तेल टाकलं ना की पुरी पचायला जड जाते, मग ह्याच्यात तेल टाकलं तर. हा बघा, अशा सगळ्या आता लाटून घ्यायच्या, तळायच्या. झाली गोडपुरी तयार.
किती जाड आहे ते दाखव, किती जाड आहे ते दाखव.
दाखव. नाही जास्त जाड,
होय, जास्त नाही.
जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, म्हणजे पुरी फुगते चांगली.
चला आपण त्या पुऱ्या करून घेऊया.
हा, नंतर दाखवूया.
हां, बॅकग्राऊंडला आवाज येतोय गणपतीच्या स्पीकरचा.
गाणे बाहेर चालू आहेत ना,
हां, चला
गणपती आलेले आहेत.
पूर्ण झाल्यावर दाखवूया, तळताना दाखवूया आता.
हा, त्या बघा आपल्या पुऱ्या लाटून तयार झाल्या. आता तळायला घेतल्यात मी. तेल तापट, हे बघा तेल तापलंय आपलं. सोडली पुरी, चांगलं तापलंय तेल.
तेल तापलं पाहिजे ना, तर ते पटकन होतं ते. आता गॅस कमी करायचा.
आता आता गॅस कमी केला. हे बघा,
मस्त किती फुगली बघ पटापट.
केळ आणि गुळ आहे ना, अशाच पुऱ्या फुगणार.
लाल होतात त्या गुळामुळे ना, इतक्या लाल होतात.
हा, गुळा एकदम कशा फुगतायत टम्म. ह्या दुसऱ्या मी मागणं बघा कशा कापून घेतल्यात पुऱ्या त्या,
असे त्रिकोण पाडले.
अशा घेतल्यात कापून. मग पीठ नंतर बारीक बारीक थोडं थोडं लाटायला लागत नाही, अशा कापल्या की.
हां, झटपट पटकन होण्यासाठी.
हे सोडून बघायचे आता.
मस्तपैकी फुगतायत.
जास्तच फुगतायत ना जरा.
हे पण फुगले काय,
हे त्रिकोण केले
समोसा टाईप.
पण मस्त असं पीठ म्हणजे वेळ नाही जात.
मागणं मागणं थोडं थोडं राहील तसं लाटायला लागतात ना,
हां, परत परत लाटायला लागतं.
म्हणून अशा करायच्या. त्या पण फुगतात बघा मस्त. गॅस कमी केला एकदम.
आता गॅसची फ्लेम कमी आहे बघा. 30 सेकंदात म्हणजे 20-25 सेकंदात होते पुरी शेकून. मी आता इथे घड्याळ बघतोय.
वेळ लागत नाही त्याला.
हां, वेळ नाही लागत.
ह्या पण मस्त फुगतात अशा कापलेल्या.
त्याला आपण सगळ्या आता पुऱ्या करून घ्यायच्या, नंतर दाखवायचं.
नंतर दाखवूया एकदा. हे बघा आपली केळ्यातली पुरी तयार झाली. काळ्या वाटाण्याची भाजी ना पुरी.
हां
व्हिडिओ बघा कसा झाला तो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां,
बाय.
बाय.
भेटूया पुढच्या व्हिडिओत.
हा, भेटू दुसऱ्या व्हिडिओ.
भेटूया पुढच्या
हां,
बाय.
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 हां.